नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
तर मंडळी, आपण या व्हिडिओत दोन्ही हात जोडल्यानंतर अशा प्रकारे चंद्र तुमच्या हातात बनत असेल तर तुम्हाला समजेल की तुमचा jivansathi कसा असेल, वैवाहिक जीवन कसं असेल, पती पत्नीत प्रेम किती आहे, या सर्वांची माहिती हा चंद्र सांगतो. जाणून घेऊयात सर्व सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हा नियम स्त्री व पुरुष दोघांना लागू आहे. दोन्ही हात जोडल्यानंतर असा सुंदर स्पष्ट चंद्र बनत असेल तर या चंद्राचा जीवनात खूप लाभ मिळतो. तर मंडळी, हा चंद्र प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बनतो, त्याचं फळ सुद्धा वेगवेगळं असतं. दोन्ही हात जोडल्यानंतर अशा प्रकारे चंद्र बनत असेल तर त्या जातकाला सुंदर jivansathi मिळतो. ही माहिती तुम्हाला माहीत आहे का? सर्व वेगवेगळ्या चंद्राची माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओत मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. पहिला प्रकार, दोन्ही हात जोडल्यानंतर ही रेषा दोन्ही बोटाच्या मध्ये अशा प्रकारे जात असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, नशीबवान आहात. असा चंद्र खूप कमी लोकांच्या हातामध्ये पाहायला मिळतो. जर तुमच्या हातामध्ये असा चंद्र बनत असेल तर तुम्ही खूप आकर्षक असाल. या चंद्राच्या प्रभावाने जातक कसल्याही परिस्थितीला सामोरे जातो. असा चंद्र असल्यामुळे जातक भाग्यशाली, प्रेमळ, इमोशनल, मन मिळाऊ व मेहनती असतो. सर्वांची काळजी घेणारा असतो. हा जातक तब्येतीची खूप काळजी घेणारा असतो व फिटनेसकडे जास्त लक्ष देणारा असतो. हे लोक सहसा आपलं दुःख दुसऱ्यांना कळू देत नाहीत. बऱ्याच गोष्टी हे लोक आपल्या मनातच ठेवतात. यांना वाटतं की आपल्यामुळे कोणाला त्रास व्हायला नको, यासाठी आपलं दुःख हे लोक कोणालाही सांगत नाहीत. स्त्री असो किंवा पुरुष, यांना मनासारखा जोडीदार मिळतो हे मात्र नक्की आहे. यांचं वैवाहिक जीवन खूप मधुर आहे. हा जातक जीवनसाथीवर खूप प्रेम करणारा असतो. आपल्या जीवनसाथीच्या छोट्या छोट्या इच्छा व अपेक्षा हा जातक पूर्ण करणारा असतो. हा जातक आपल्या जीवनसाथीची खूप काळजी घेणारा असतो, प्रेम करणारा असतो. पण यांचा jivansathi सुद्धा यांच्यावर खूप प्रेम करणारा असतो. याचा अर्थ पती पत्नी एकमेकाच्या साथीने वैवाहिक जीवन खूप सुंदर प्रकारे जगत असतात, सुखी राहणारे असतात.
हा जातक खूप समजदार असतो, यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. हा जातक चांगला मित्र, चांगला jivansathi व चांगला मुलगा साबित होतो. जर मुलगी असेल तर हा नियम त्यांना सुद्धा लागू आहे. हे लोक हळव्या मनाचे असून कठीण परिस्थितीत सुद्धा कोणाचा साथ सोडत नाहीत, शेवटपर्यंत त्यांना साथ देतात. हा जातक गुणी व धनी दोन्ही असतो. या जातकाला विदेशाला जाण्याचा सुद्धा योग आहे. काही लोकांना व्हिडिओ पाहतेवेळी असं वाटू शकतं, माझ्या हातामध्ये असाच चंद्र बनत आहे पण मला सर्व फळ का मिळत नाहीत? तर हातामध्ये निरखून पहा, अशा प्रकारच्या रेषा चंद्राला कापत नाहीत ना, असं असेल तर फळ कमी मिळतं. चंद्र स्वच्छ स्पष्ट असणे गरजेचे आहे. जर तुमचा हात गुलाबी व चंद्राच्या रेषा जाड असतील यापेक्षाही जास्त लाभ आपणास मिळू शकतो. तर मंडळी, हा जातक जेवढा शांत आहे तेवढाच रागीट पण असतो. पण हा जातक स्वच्छ मनाचा असल्यामुळे गोष्टी लगेच विसरतो, विषय वाढवत नाही. दुसरा प्रकार, दोन्ही हात जोडल्यानंतर अशा प्रकारचा चंद्र तुमच्या हातात बनत असेल म्हणजे रेषा सरळ असते, झुकलेली नसते, असा चंद्र तुमच्या हातात बनत असेल तर जातक चांगलं बोलणार आहे, कठीण परिस्थितीत सुद्धा सकारात्मक विचार करणार आहे. जातक शांत व दयाळू आहे, सर्वांची निस्वार्थ मदत करणार आहे. जातक योग्य प्रकारे नाती सांभाळणार आहे. हा जातक कधी भावूक तर कधी प्रॅक्टिकल विचार करणार आहे. जशी वेळ आहे तसे निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो. या जातकाला कोणाच्याही भांडणात, वादविवादात पडायला अजिबात आवडत नाही. हे लोक यांच्याजवळ जेवढे आहे त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न करतात. हे लोक स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांचा विचार करतात. यांचा jivansathi चांगला असून त्यांची कदर करणारा असतो. तर मंडळी, यांचा विवाहानंतर भाग्योदय होतो. मुलगी असेल तर संपन्न घरामध्ये तिचा विवाह होतो. तर मंडळी, दोन्ही हात जोडल्यानंतर अशा प्रकारचा चंद्र तुमच्या हातात बनत असेल तर त्याचं काय फळ तुम्हाला मिळणार आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.